आदरणीय आमचे राष्ट्रीय अध्यक्ष, आमचा स्वाभिमान श्रद्धास्थान अजितदादा पवार यांच्या सुविद्य पत्नी सुनेत्रा वहिनी यांची काल राज्यसभेवर खासदार म्हणून बिनविरोध निवड झाली. त्याबद्दल संबंध Maharashtra तील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्ये ऊर्जा संचारली आहे. निश्चितच हा आमचा आनंदाचा सण आहे आणि तो सण आम्ही आमच्या Solapur शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने साजरा करत आहोत. येणाऱ्या काळामध्ये बारामती नव्हे तर संबंध राज्याच्या प्रश्नासाठी सुनेत्रा वहिनी चांगल्या पद्धतीने काम करतील अशा आम्हाला अपेक्षा आहे आणि त्या निश्चितच दादांच्या सुवैध पत्नी असल्यामुळं दादा जसे ओळखले जातात काम विकासाचा वादा अजितदादा, त्याच पद्धतीनं वहिनी त्याचं अनुकरण करून काम करतील.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, 6 एअरबॅग आणि 6 रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000 पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.